नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह. कुंभे धबधब्यात पडून 27 वर्षीय तरुणी अन्वी कामदार हिचा मृत्यू. माणगाव तालुक्यातील निजामपूर विभागातील कुंभे जलविद्युत प्रकल्प, कुंभे बोगदा आणि त्यातील कुंभे गावापर्यंत पोहोचताना लागणारे मनमोहक धबधबे हे पर्यटकांना भुरळ घालू लागले आहेत. मात्र हे कुंभे येथील पर्यटन जीवघेणे ठरत आहेत. या कुंभे धबधब्यात 16 जुलै रोजी मुंबई येथून 7 मित्रमैत्रिणींसह अवनी कामदार नावाची तरुणी पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी आली होती. सकाळी 10:30 ते 11 वाजण्याच्या सुमारास अवनी धबधब्यात पडल्याची माहिती मिळताच माणगाव पोलीस उपविभागीय अधिकारी, माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे व पोलीस टीम, माणगाव तहसीलदार विकास गारुडकर तसेच Salunkhe rescue team Mangaon, Seascape rescue team Mahad, Kolad rescue team, Mahavitaran कर्मचारी, आरोग्य यंत्रणा हे घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी सर्व यंत्रणा झाल्यानंतर तब्बल 6 तासांच्या रेस्क्यूनंतर अवनीला बाहेर काढण्यात आले. मात्र मोठ्या स्वरूपाच्या दुखापती झाल्याने अवनी कामदार हिचा माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दुर्दैवी मृत्यू झाला. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.
आज या ठिकाणी मुंबईवरनं 5-6 मित्रमैत्रिणी एकत्र आले होते. त्यांच्यापैकी तन्वी जामदार नावाची ही जी मुलगी आहे 27 वर्षाची, ती सकाळी धबधब्याच्या आपल्या ह्या कठड्यावरनं खाली दरीमध्ये कोसळली. जवळपास 300-350 फुटावरती खाली कोसळली होती. आम्हाला माहिती मिळाली, तात्काळ आम्ही शेलारमामा रेस्क्यू टीम, सिस्कॅप, पोलार्डची टीम आणि दर्शनची, चिंतनची, महाडची टीम या सगळ्या रेस्क्यू टीम्सला आम्ही इकडे कॉल केला. या सगळ्या रेस्क्यू टीम इकडे आल्या आणि अतिशय काहीही कुठलं आपल्याला काही दिसत नव्हतं सर, विजन नव्हतं, पाऊस पडत होता खूप सारा आणि खूप सारं धुकं होतं. अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सुद्धा या सगळ्या रेस्क्यू टीमच्या या सगळ्या यंगस्टरनी खूप चांगलं स्वतःचं जीव जोखीम मध्ये टाकून या लोकांनी त्या मुलीला रेस्क्यू केलेला आहे. आणि ती माझं सर्व पर्यटकांना या ठिकाणी आवाहन आहे, विनंती आहे की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, परंतु स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून तुम्ही अशा प्रकारे वागू नका की जेणेकरून तुमचा जीव धोक्यात त्याच्यामध्ये जाईल. तर सर्व पर्यटकांना माझी विनंती आहे की आपण पर्यटनाचा आनंद घ्या, परंतु अशा पद्धतीने वागू नका. गावकऱ्यांना पण माझी विनंती आहे की आपण थोडंसं लक्ष इथे घाला, जेणेकरून अशी दुर्घटना होणार नाही. Thank you.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.